विजयी झालो हा मनापासून आनंद आहे कारण शेवटी परिस्थिती कशी होती काय होती या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणताय एका बाजूला विषारी प्रचार पण माझ्याबद्दल खूप झाला होता आता तो इलेक्शनचा भाग असतो त्यामुळे मी फारसं काही ते मनावर घेत नाही परंतु माझ्या सर्वसामान्य महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या सगळ्या माहितीच्या भगिनीने प्रचंड मेहनत घेतली आणि हा कठीण प्रसंगात देखील माझ्याबरोबर सगळ्यांनी राहिल्यामुळेच हा आजचा एवढा मोठा विजय चांगल्या पद्धतीने झालेला आहे सर हा विजय निसटता म्हणता येणार नाही का शंभर टक्के निसस्त आहे कारण ज्या पद्धतीने मी कामं केली ज्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने केलं विशेषतः ह्या सगळ्या ठिकाणी त्या त्याच्याबद्दलचं असेल तर निसष्ट जरी असला तरी दिलीप वळसे पाटीलसारखे अकराशा मतानं आले तर आपल्याला विजय हा महत्त्वाचा आहे आणि तो मायुतीच्या का निशी परिस्थिती बदललेली असताना या परिस्थितीत निवडून येणं हेच महत्वाचं थोडंसं वातावरण वेगळं झालं होतं त्या पद्धतीमुळे थोडं हा जरी झाला असला तरी असं काय नाही कार्यकर्त्यांनी काम केलं म्हणून त्या पद्धतीपर्यंत आम्ही पोचू शकलो सर माहितीचे सरकार आलेलं आहे मंत्री पण मी हवं नाही हा विषय माझा नाही तर महायुतीच्या नेत्यांचा आणि मी ह्या गोष्टीत कधी पडतो <laughs> आपल्याला फक्त त्याच्यामध्ये सरकार आलेलं आहे हे आमच्यासाठी आनंदाचं आहे कारण विकासाची दिशा त्या माध्यमातून मात्य। ठरत असताना जे जे चिपळूणचे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे देवरुखमध्ये पर्यटनाला चालना देण्याचं चा, काम दे दे मला इथून पुढच्या काळात करायचं आहे आणि वेगळ्या पद्धतीची सिस्टीम करून हा जो थोडाफार मला जो फटका पडलाय त्याचा आत्मचिंतन निश्चितपणे मी करेन आणि ज्या काही माझ्या दोष किंवा चुका असतील त्या सुधारण्यासाठी मी माझ्या परीने लक्ष देईन परंतु महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आज विश्वास देतो की महायुती म्हणून आपण भक्कमपणे चांगल्या पद्धतीने इथून पुढच्या घरात काम करू आणि सगळ्या बाजूने सगळ्या तिन्ही चारही पक्षाच्या लोकांना सपोर्टिंग भूमिका ठेवूनच मी एक दिशा ठरवून त्या पद्धतीने काम करेन बाकी काही गोष्टी आहेत पण नंतर निदान बोलू